Good morning. तर आता वाजले आहे सकाळचे 5:15 आणि 5:15 वाजता मी घेतला होता कॅमेरा हातामध्ये. तर तुम्ही बघू शकता सकाळ सकाळची ही 5:15च्या वातावरणामध्ये ही जे वातावरण आहे ते किती छान असे झाले होते. आणि त्यानंतर मी लागले होते झाडून घेण्यासाठी, कारण झाडायला आम्हाला भरपूर असतं. तर झाडायलाच लागलं होतं मला कमीत कमी 15 ते 20 मिनटं बाहेरचं झाडायला लागतात आणि आतले झाडायला लागते दोन्ही घरं आणि खालचे घरं, म्हणजे आम्हाला कमीत कमी 1 तास झाडून आणि सडा असाच लागतो. तर इकडे माझं झाडून झाल्यानंतर मी इकडे लगोलग सडा टाकून घेतला. तर तुम्ही बघू शकता दिवस किती वरती आलेला होता. तर 5:15ला मी उठलेली होती कंप्लीट आणि मला झाडून वगैरे सर्व घ्यायला नंतर पूर्ण म्हणजे पाऊण तास तर बाहेरचं काम करायलाच लागला होता. त्यानंतर मी लगोलग थोडीफार भांडी राहिली होती, ती भांडी वगैरे घासून घेतली, आतले देखील आवरून घेतले आणि नंतर लगेच आमची जी किचन फरशी आहे ती पुसून घेतली, कारण मी ती काही रात्री पुसली नव्हती, तसंच राहिलो त्यामुळे. आणि नंतर लगेच वरचे घरं मी आवरून घेतले. इकडे वेदांती उठली होती, तर तिच्या आत्याच्या आथरून उचलून घेतले.
झोप झाली नाही का? कसं काय झाली नाही का झोप तुझी? उठ ना, उठ, चल गुड मॉर्निंग कर.
आणि आता बघा तुम्ही छान असा लख्ख असा उजेड झालेला आहे. आणि नंतर मी लगोलग तुळशीला पाणी घालून घेतले आणि गायींना देखील एक प्रदक्षिणा मारून घेतली. म्हणजे कसं सकाळ सकाळची कामे आटोपली की मग आपला दिवस कसा अगदी फ्रेश असा जातो.
तर आत्ताच मी फ्रेश झाले आणि सकाळची कामं आटोपलेली आहे. तर आता करायचा आहे चहा दादांसाठी. तर तिकडे मी ठेवलेला आहे दादांसाठी चहा आणि लगोलग रात्रीचे भांडे वगैरे सुद्धा लावून घेते. आणि वेदांत देखील उठलेले आहे. तर सकाळ सकाळ आवरून घेतलं. आणि आज आहे आमच्या आजींचा महिना, प्लस मला जायचं आहे वेदांतीच्या स्कूलमध्ये, कारण तिच्या स्कूलमध्ये बोलवलं आहे, पालक मेळावा आहे, त्यामुळे तिच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे. त्यामुळे सकाळ सकाळ थोडी गडबड चालू आहे आणि त्यामध्येच माझं शूट देखील चालू आहे, त्यामुळे थोडंसं कामाला देखील थोडासा वेळ लागतो.
तर इकडे मी चहा गाळत होते तोपर्यंत वेदांतीने कॅमेरा हातामध्ये घेतलेला होता आणि नंतर दादांना चहा देऊन मी तोपर्यंत बघा तिनं किती छान असे सुंदर असे शूट केलं होतं, मला देखील खूप आवडलं होतं. आणि लगेच मी भांडे वगैरे लावून घेतली. नंतर असा भांडे लावल्यावर बघू शकता किती छान असं वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं. आणि वेदांती उठून बसली होती खुर्चीवरती, आता तिला करायचा होता ब्रश. लगेच मी कुकर लावून घेणार होते, कारण की मला
आणि आत्ताच माझे भांडे वगैरे आवरून झाले आणि मी आता लगेच घेतली आहे भेंडी चिरायला, कारण वेदांतीला बनवायचा आहे टिफिन. आणि त्यानंतर आम्हा दोघांना आहे शनिवार. इकडे रात्री साबुदाणा भिजत घातला आणि लगोलग मी कुकर लावून घेतले. इकडे घेतली आहे वेदांतीच्या टिफिनसाठी भेंडी कापून आणि लगेच शेंगदाणे भाजून घेते.
तर इकडे गॅसवर कढई तापायला ठेवली, तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेते. आणि स्वयंपाकाचं काही नियोजन झालं नव्हतं, म्हणजे अजून तरी आत्यांचं चाललं होतं काय बनव काय बनव. तर आत्या गेलेल्या आहे मंदिरामध्ये, आत्या आली की मग पुढच्या कामाला लागावं लागेल. आणि नंतर मला वेदांतीच्या स्कूलमध्ये जायचं आहे आणि तिच्या स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा देखील आहे, त्यामुळे तिला एक ताट देखील तयार करून द्यायचं आहे. देवा म्हणजे पूजा आहे तिथे, तर तिला एक ताट देखील तयार करून देणार आहे. तर मी आता आवरून घेते पटपट.
आणि वेदांतीचा टिफिन वगैरे झाल्यानंतर मी लगेच कपडे धुवून घेतले, कारण की सकाळ सकाळ कपडे घेतले आणि वातावरण देखील पावसाचे असते आणि आज थोडी सी गडबडच होती, त्यामुळे माझी कामे पटपट चाललेली होती. तर इकडे मी कपडे धुवायला घेतले. तर वेदांती आमची छान असा कॅमेरा देखील पकडते. तर तिचं एक विशेष मला कौतुक वाटायला लागलं होतं की म्हणजे तिला काही गोष्टी आपण जे म्हणतो ते ॲडजस्टमेंट ती करायला शिकली होती आता. तर माझे कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मी लगेचच तिकडे किचनमध्ये गेले आणि किचनमधलं आवरायला घेतले होते.
तर इकडे मी बनवत आहे साबुदाणा वडे. तर साबुदाणा वडे बनवायचं चालले आहे. आणि त्यानंतर आमचा ठरलेला आहे श्रीखंड पुरीचा बेत, तर ते बनवणार आहोत. आणि आता वेदांतीचं मी अगोदर ताट बनवून घेते आणि त्यानंतर मग तिला स्कूलसाठी तयार करावं लागेल आणि मला सुद्धा जायचं आहे.
काय करत तर राहिलं नव्हतं म्हणून आणलं नाही मग.
तिला आणलंच नाही.
आणलंच नव्हतं. व्हिडिओ कॉल केले.
काय राहत मला त्या komal बाय म्हणे, काय करत होता तुम्ही वावरामध्ये? मला कपाशी खुरपायला मला असे चाललेलं होत नाही, मला komalने टाकलेलं असं नाही म्हणजे मामा.
तुम्ही का त्या दिवशी बाया नव्हत्या का हो?
हा ना. अरुण नव्हता होय, आम्ही अरुण आणि मी आता तो मोबाईल हातातच होता.
हा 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 हा.
सोडत मला ते.
सकाळी सकाळी गेलते.
म्हणे म्हणे भाऊ आता म्हणे.
एक दिवस अण्णाला काहीतरी म्हणत.
अहो त्या दिवशी आम्ही बाया होत्या ना. त्या दिवशी यांच्याकडे पण होत्या.
हा, भाऊ काहीतरी उपटीत होता. मला म्हणजे भाऊ काहीतरी उपटीत उपटीत होता हिच्या मामा काहीतरी उपटीत होता. मला अगं बरोबर तर komalने हिरो टाकला असं मला. मला तुला काय काय माहिती, मला सारं माहित होतं तुम्ही काय करता. मला हिला ही असली की हिला तेच काम राहत मला तसं.
ठेवते लोक मला जरी गेले वर तरी.
वर जायला सोपंच आहे.
जात नाही मी आताच.
तर हा व्हिडिओ होता पार्ट 1 आणि याचाच मी पार्ट 2 केला आहे, जो की गुरुपौर्णिमेचा आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढील जो व्हिडिओ आहे तो खूप छान आणि इंटरेस्टिंग येणार आहे, तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा.